यावेळी जर मोदी सरकार आलं तर 300 युनिट हे वीज बिल मोफत मिळणार असल्याचा दावा आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. आज ते एका प्रचारसभेत बोलताना म्हणाले. ते म्हणाले आहेत की गरिबांना पाठीमागच्या काळामध्ये आम्ही सरकारमध्ये असताना एकदा शेतकऱ्यांना वीज बिल माफी केली होती. त्यामध्ये सुशीलकुमार शिंदे त्यावेळी मुख्यमंत्री होते. तसंच निवडणूक त्या मुद्द्यावर जिंकली आणि पहिलं बिल दिलं शून्याचं. मात्र नंतर पुन्हा आधी सारखे बिल देण्याची सुरुवात झाली. म्हणाले परवडत नाही, मात्र मोदी हे कुठलेही काम करतात ते मागचा पुढचा विचार करत नाहीत. अजित पवार म्हणाले की राज्यात कार्यक्रमासाठी जेव्हा नरेंद्र मोदी येतात त्यावेळी राज्याचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आम्हाला संधी मिळते. आम्ही चर्चा करतो. आता 300 युनिटपर्यंत जे वीज वापरतात त्यांना तिथून पुढे मोदीचं तिसऱ्यांदा सरकार आल्यावर 300 युनिट मोफत वीज मिळणार असल्याचा दावा देखील यावेळी अजित पवार यांनी केला आहे.